महत्त्वाची बातमी आहे, पालघरमध्ये सफाळा शहरातल्या घाटीम परिसरात वादळी वारा आणि मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे 4 घरांचे पत्रे उडून गेलेत. जिल्ह्यामध्ये पहाटे मुसळधार पाऊस झाल्यानं घरांमध्ये पाणी साचलं होतं. अचानक आलेल्या वादळी वारा आणि पावसामुळे झालेल्या नुकसानीची शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. तर पालघरमध्ये आपण पाहतोय जोरदार अशा वाऱ्यांसह मुसळधार पाऊस झालाय आणि याचा फटका जो आहे तो सफाळ्यात बसलाय. घाटीम परिसरामध्ये वादळी वाऱ्यामुळे अक्षरशः पत्रे घराचे उडून गेलेत आणि काही घरांचं यात मोठं नुकसान झालंय. आता नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी इथल्या स्थानिकांनी केलेली आहे. पालघरच्या सफाळ्या परिसरामधून खरं तर समुद्र किनारा सुद्धा जवळच असल्यानं जोरदार आणि वेगवान असे वारे वाहतात. त्यातच जो अलर्ट देण्यात आलेला होता तो ऑरेंज अलर्ट होता आणि त्यामुळे जोरदार वारे वाहून मुसळधार असा पाऊस कोसळलाय आणि त्याचा फटका सफाळ्यातल्या काही घरांना बसलाय.